गाजर गवतासारखा जे विचार असतो जो कधी वाढवला जाऊ शकत नाही, ज्यांनी हे वाढवला मागच्या काळामध्ये, मग तो जरंग्याच्या निमित्त जरंग्याच्या निमित्तानं असेल, ज्याच्यामुळे आज जरंग्या जे म्हणत आहे, जिथे डॉक्टर आंबेडकरांनी इनहेलेशन ऑफ कास्ट सांगितलं, मात्र हा जरंग्या काय बोलत आहे आता की म्हणे जात नष्ट करायला आली. अरे जरंग्या, भारतीय संविधान वाच, इनहेलेशन ऑफ कास्ट वाच, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे विचार वाच, तेव्हा तुला समजेल. आणि ते हे सगळ्या गोष्टींचा प्रकाश जे आहे विखे असतील किंवा त्याचबरोबर काय नव्हते काँग्रेसचे विरोधी पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील, या दोघांच्याही डोक्यात प्रकाश पडो, हे प्रकाश सुद्धा पाडण्याची म्हणजे विनवणी भगवान बाबांना करायला जाणार आहोत. आणि ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक जरंगेच्या निमित्तानं एक अत्याचारी वातावरण निर्माण झालेलं आहे, जे म्हणजे असमंजस्याचं वातावरण या जरंग्याने निर्माण केलेलं आहे, या मी तर असं म्हणेल की सरकारनं आता जरंग्याला जे काही ट्रीटमेंट द्यायची असेल ती जी आहे ती ताब्यात घेऊन द्यावी. आणि महाराष्ट्रामध्ये या जरंग्याच्या निमित्तानं जर पुन्हा एकदा जर सामाजिक सलोखा बिघडला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखलच आहे, परंतु आता पुन्हा एकदा आम्हाला नव्याने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावं लागेल, असं सुद्धा मी सरकारला जे आहे या नगरातून, हे नगर आणि बीड हे दोन जिल्हे खूप होरपळून गेलेले आहेत, पळून गेलेले आहेत, या निमित्तानं मी सरकारला विनवणी करेन.
एकीकडे दुही वाढत चालली आहे, यासाठी कोणीच प्रयत्न करताना दिसत नाही. प्रत्येक जण जातीच्या नावावर दुहेरीकरण करतंय समाजा समाजामध्ये. हे याचा कुठेतरी पाऊल उचलणार का तुम्ही की ठीक आहे आता झालंय, पण कुठेतरी एकत्र यायला पाहिजे, कारण संपूर्ण भारत हा हिंदुस्थान आहे.
हिंदू राष्ट्र भारतामध्ये हिंदू ही भावना आहे, जात ही भावना नाही आहे. हिंदुत्व ही भावना आहे, ही जात ही भावना नाही आहे. दुसऱ्या म्हणजे सीमेपारच्या लोकांना असं वाटतंय की अमुक वर्ल्ड बनाएंगे. हिंदू भाऊ नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन चालतो, तो भारताच्या संविधानावर विश्वास करतो. आज आपण म्हणत आहात सलोखा म्हणजे काय? सलोखा म्हणजे काय? संविधानाला तिलांजली द्यायची, संविधानाला निकाली काढायचं का? संविधान संमत जर नसेल तर आरक्षणाचं गलिच्छ राजकारण केलं करू दिलं जाणार नाही. गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात चालू दिलं जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल, त्यांनी खुशाल आपले सगळ्या गोष्टी कराव्यात. आणि जरंगे, तुला मी सांगत आहे, हे असे हात आहे ना, हे हात नाही, हे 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 तयार आहोत, संविधानाच्या भाषेने तयार आहोत. आमची आमची जी जी ताकद आहे ती संविधान आहे. तुझी जी ताकद आहे ती जी ताकद तू दाखवतोस ना ती अत्याचाराची आहे. आणि आमची जी ताकद आहे ना ही संविधानाची ताकद आहे. संविधानाच्या नावाने त्या ताकदीने आम्ही मांड्या थोपटतो. त्यामुळं येणाऱ्या काळात जरंगे की नाही चलेंगी आणि सामाजिक सलोखा दुसरं कोणी बिघडत नाहीये. This is the one man हे असा माणूस आहे की समाजात नुसती तेढ निर्माण करत नाहीये, तर संविधानाला सुद्धा एका बाजूला हरताळ फासण्याचं काम, इनहॅलेशन ऑफ कास्ट आपण बघितलं असं डॉक्टर आंबेडकरांचं पुस्तक आहे. आज हा काय सांगतोय विखेंना संदर्भ देत आज तुमच्या चॅनलच्या बातम्यांमध्ये आहे की जात संपवायला निघालेत. अरे इनहॅलेशन ऑफ कास्ट जो वाचेल त्याला समजेल, हा वाचलेलाच नाहीये. हा मी मागेच म्हणालो होतो, तसं बॉल असतो त्या बॉल प्रमाणे हा गोल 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 तिकडून जे फीड केलं जातंय तिकडून जसं टाक गुगली टाक गुगली टाकतो, स्ट्रेट टाक स्ट्रेट टाकतो, हाफ क्रीज टाक हाफ क्रीज टाकतो, असा हा त्यांचा खेळाडू आहे. आणि खेळाडूची संविधानासमोर खेळापुरती चालते, संविधान बदलण्यासाठी चालत.